बाहेर जा, बाहेर जा, बाहेर जा. जा ना, इकडे जा, इकडे जा ना, इकडे जा.
हो, जरा साईडला, हो, साईडला, साईडला, साईडला.
मागं गाड्या साईडला आहे.
प्रथमेश सरक.
जरा बाजूला सरका. गाड्या जाऊ दे.
हो, पळा.
मी प्रेरणा शिवाजी नाईक. मी LPCI police, Vishrambag police स्टेशनला. माझे वडील शिवाजी गणपती नाईक, ते सॅटरडे शनिवारी त्यांना चक्कर आल्याने ते पडलेले. त्याच्यानंतर आम्ही त्यांना वाटेगावकर डॉक्टर इस्लामपूरला त्यांना आधार हॉस्पिटलला घेऊन गेलेलो. तिथे आम्हाला ब्रेन डेथ म्हणून सांगितलेलं. मग त्याच्यानंतर आम्ही असा निर्णय घेतला, 4 दिवस ते होते तिकडे. याच्यानंतर आम्ही निर्णय घेतला की आम्हाला त्यांना असंही जिवंत बघायचं आहे, तर त्यांचे ऑर्गन डोनेट करून आम्ही त्यांना जिवंत बघू शकतो कायमच. सो आम्ही उशक्काल हॉस्पिटलशी कॉन्टॅक्ट केला. तिथले डॉक्टर मालाणी साहेबांनी सर्व या गोष्टी पुढे क्लिअर केल्या आणि आज ते व्यवस्थित आहेत. उशक्काल टीमचं त्याच्याबद्दल आभार.
तर आज झालेल्या लिव्हर डोनेशनविषयी सिव्हिल सर्जन साहेबांनी सगळी माहिती आपल्याला दिलेलीच आहे. मी अजून ह्याच्या पुढे जाऊन तुम्हाला सांगू इच्छितो की उशक्काल रुग्णालयाला नुकतीच किडनी ट्रान्सप्लांटची परमिशन मिळालेली आहे सरकारकडून आणि आता लिव्हर ट्रान्सप्लांटची परमिशनसुद्धा आम्हाला अपेक्षित आहे या आठवड्यामध्ये. तर लवकरच साधारण एक महिन्याच्या काळात इथंच हे सगळं प्रत्यारोपण होईल अशा पद्धतीची सेवा सोय आम्ही सांगलीकरांच्यासाठी करत आहोत. आणि त्यासाठी आम्हाला सिव्हिल सर्जन साहेब असतील, डेप्युटी डायरेक्टर आहेत, डायरेक्टर आहेत, यांचं भरपूर सहकार्य लाभलेलं आहे. दुसरं, आजच्या ह्याच्यासाठी ह्याची प्रोसेस खूप लांबडी असते. आपल्याला वाटतं की फार इझिली आपण डोनेशन पेशंट आला आणि डोनेशन घेतलं असं नाही. ह्याच्या सर्व टेस्ट घेऊन तो ब्रेन डेड असल्याचं 4 डॉक्टरनी सर्टिफाय करावं लागतं आणि त्यानंतर ते आपल्याला सेंट्रल कमिटीला कळवावं लागतं आणि ते ठरवतात की हा अवयव कुठल्या हॉस्पिटलला जाणार. मग त्या हॉस्पिटलची टीम आपल्याकडे येते, त्यांचं टायमिंग बघून आपल्याकडे इथं सगळी ऑपरेशनची तयारी करावी लागते. त्याचबरोबर गव्हर्मेंट यंत्रणा म्हणजे जिल्हाधिकारी साहेब आणि पोलीस कमिशनर साहेब यांना आपल्याला कल्पना द्यावी लागते की कुठल्या वेळेला ही अवयव साधारण आपल्या हातात येणार. त्यानुसार त्यांनी आम्हाला दरवेळी आपल्याला मदत केली. ह्यावेळीसुद्धा त्यांनी ग्रीन कॉरिडॉर करून देऊन हा अवयव लवकरात लवकर पुण्याला कसा पोहोचेल याची काळजी घेतली आणि साधारण 3-3.5 तासात तो अवयव पुण्याला पोहोचून ताबडतोब त्या नवीन रुग्णाला आजच्या आज तो लावला जाईल आणि त्याचे प्राण वाचतील. तर ह्यासाठी या पेशंटच्या नातेवाईकांचे आणि मी अत्यंत आभार मानतो. त्याचबरोबर माझ्या टीमनं जे काय काम केलं आहे त्याचंसुद्धा मी अत्यंत आभार मानतो. सिव्हिल सर्जन साहेबांचं सहकार्य नेहमीच आम्हाला लाभलेलं आहे आणि आपण मीडियानीसुद्धा या अवयव प्रत्यारोपणासाठी जे काय चळवळ आपण चालू केली आहे त्याचं जास्तीत जास्त प्रमोशन करून लोकांना याचं महती कळावी याची आपण मदत कराल अशी अपेक्षा बाळगून मी थांबतो.